नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महावितरणाच्या विरोधात शिवसेनेचे धरणे. परभणी, दिनांक 28 जून 2024 रोजी महावितरणाच्या निष्क्रिय कारभाराविरुद्ध शिवसेनेचे माजी मनपा सदस्य सुशील कांबळे यांच्या नेतृत्वात आज धरणे आंदोलने करण्यात आली. रोहित्रांच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष होत असल्याने वीज पुरवठ्याचे खंडित होण्याचे प्रमाण वाढले आहे. या मागणीसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. महावितरण कार्यालयात पूर्णवेळ फ्यूज कॉल 3ला सहाय्यक अभियंता 2 वर्षापासून नसल्याने पूर्णवेळ नेमण्यात यावे. वर्कशॉप फिल्डरवरील वीज पुरवठा दिवसातून 40 ते 50 वेळा खंडित होत आहे. विद्युत दाब कमी जास्त होतो. वर्कशॉप फीडरवरील रोहित्राची बिकट व्यवस्था आहे. तारा खाली लोंबलेल्या आहेत. किटकॅट व्यवस्थित नाहीत. तारांना झाडाची पाने लागत आहेत. काही ठिकाणी खांब वाकलेले आहेत. उघड्यावर डीपी आहे आदी कामासाठी हे धरणे आंदोलनही करण्यात आले. आंदोलनात माजी नगरसेवक सुशील यांच्यासह वहीद पटेल, शेख रफीक, बादल भैया, रहीमुद्दीन अन्सारी, हरिभाई कांबळे, सुशील निसर्गन, वच्छलाबाई गायकवाड, विठ्ठल बुचाले, कस्तुराबाई कांबळे, नवनाथ जोंधळे, संभाजी दाळपुसे, तातेराव वाळवंटे, SP Chain, Baban Survase, SK Rizwan, Rahul Agam, Anish Kadam, Akash Jadhav, Nagorao Bhadshankar, Hiraman More, Baban Kale, Buddhapal Kamble, Rahul Potbhare, Rahul Khillare, Baban Bhalerao, Dilip Ghuge, Janardan Nand, Baba Salve, Dilip Wakale, Aslam Ansari, Tulshiram Waghmare, Sakharam Bagate, Prabhugiri, Rajratna Sawant, Sachin Phulware, Radhabai Sawane, Savitabai Gandle, Kalubai Gaikwad, Dwarkabai Potbhare, Dhamma Kharat, Amrapali Suryavanshi, Shivkanya Kamble यांच्यासह परिसरातील रहिवासी उपस्थित होते.
खंबे वाकलेले आहेत, तारा लोंबलेल्या आहेत, डिप्या जळालेल्या आहेत, फ्यूज फुटलेले आहेत आणि यामुळे सर्वसामान्य नागरिक त्रस्त झालेला आहे. लहान मुलांचं, महिलांचं जीणं मुश्किल झालेलं आहे. विद्यार्थ्यांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. अभ्यास करणं मुश्किल झालेलं आहे. लोकांना रात्री बेरात्री लाईट गेल्यामुळं विनाकारण नाहक त्रास होत आहे आणि हे एक दिवसाचं नाही, हे वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. म्हणून जनता रस्त्यावर उतरण्याच्या आणि एक काहीतरी विघातक कृत्य करण्याच्या मार्गावर आहे. म्हणून त्यांना एक इशारा देण्यासाठी महावितरणच्या विरोधात हे धरणे आंदोलन केलेलं आहे. आम्ही 8 दिवसापूर्वीच महावितरणला लेखी आमच्या मागण्या सांगितलेल्या आहेत आणि त्या लेखी मागण्या मंजूर होईपर्यंत आम्ही हे धरणे आंदोलन करणार आहोत. नाही, हे तर नित्यनियमच झालेलं आहे. अधिकाऱ्यांचे पगार फुल आहेत, त्यांचं गुत्तेदारांशी साटेलोट आहे, गुत्तेदार खुश आहेत, अधिकारी खुश आहेत.
तू माझी पाठ खाजव, मी तुझी पाठ खाजव असा कार्यक्रम यांचा आहे आणि या दोघांमध्ये सामान्य जनता वेठी धरल्या जात आहे. म्हणून या महावितरणच्या कार्यालयासमोर हे आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे. आमचं एकच मागणं आहे की आमची ही काही वीज पुरवठा आहे हा सुरळीत करावा आणि सर्वसामान्याला या त्रासातून मुक्त करावा, एवढीच आमची माफक इच्छा आहे. हा आमचा पहिला इशारा असा आहे की हे धरणे आंदोलन आहे, यानंतर आम्ही रास्ता रोको करणार आहेत, यानंतर आम्ही एक मोठा मोर्चा काढणार आहेत, त्यानंतर आम्ही एक मशाल मोर्चा काढणार आहेत, टेंबे घेऊन मोर्चा काढणार आहेत, कॅन्डल मार्च काढणार आहेत. असे विविध प्रकारच्या आंदोलनाचा आमचं नियोजनबद्ध कार्यक्रम आहे आणि त्याचा पहिला भाग म्हणून हे धरणे आंदोलन आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.